Hello, welcome to V3R Life. आणि आज आहे शुक्रवार. मी आता चालले गेट टुगेदरला. आमच्या बहिणींचा, Mahervashiणींचा आज Get together आहे आणि वीरा विहान राहणार आहेत मामाकडे, कारण काल आम्ही आलो आहे माझ्या माहेरी चौकला. तर हे दोघं इथं राहणार आहेत. वीरा राहशील ना? गुडगल ना तू? मला बाय करायला येतेस तू आता? हां, मला होते तुला सोडते, तू एन्जॉय कर. आज मुक्काम आहे, म्हणजे आम्ही आज स्टे करणार आहोत आणि आज काय काय आम्ही एन्जॉय करतो ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. ह्याच मेमरीज आमच्याजवळ पण राहतील, कारण माझ्या सगळ्या बहिणी आहेत, आत्या आहेत. मग त्या बोलल्या व्लॉग शूट कर आणि सगळं आपण एन्जॉय करू तिथे. तर चला आम्ही काय काय आता तिथं करणार आहोत ते सगळंच मी थोडंफार शूट करेन आणि वीरा विहानला मिस करेन ना. एक दिवस जरा आमच्यासाठी काढला आहे. आणि चला आता निघते मी जायला आणि बघू आता काय काय होतंय तिथे ते. चला हाय काहीच कर. आणि आता आम्ही चाललो टाकेदेवीला, म्हणजे माझी दीदी आहे ना, तर तिला ओटी भरायची आहे. आम्ही सगळ्याच जाणार होतो, पण प्रत्येकाला येताना वेगवेगळ्या रूटने यायचं आहे, त्याच्यामुळे त्या डायरेक्ट जाणार आहेत. आणि दीदी आणि मी जाते, पहिले ओटी भरतो, कारण आधी एकत्र जायचं ठरलेलं, मग ते तसंच देवीला पाठ फिरून जायचं बरोबर नाही वाटत, त्याच्यामुळे मग आधी तिथं जाणार आहोत आणि त्याच्यानंतर फार्म हाऊसला, MK फार्मला चाललो आहे. नंतर तुम्हाला डिटेल मी सगळं शेअर करेनच. वीरा गुडगल आहे माझी, मला सोडून लगेच येणार आहे ना माझी गोंडा.
दुकानात जाणार आहे.
हां, दीदी येते ओटी. हो दीदी आहे माझी. नंतर इंट्रो देईन मी, आता खूप घाई आहे आमची.
लहान बाळांना घेऊन आली. निघालो आता जायला MK farm. आलो आता फार्म हाऊसला, MK farm. ह्यांचं फुलं काढणं चालू झालं. चला देवळात नेत आहे काय घरी?
नाही, तिला लागते ना बायकोला.
आईला. तिला वडापाव घे गाडीत खा. Bye bye.
आम्ही फोटो काढ.
मला बाय करा वीरा, बाय कर.
बाय कर.
एन्जॉय बोल, एन्जॉय. Bye bye.
उद्या हा तुला, उद्या हा.
हा, उद्या बाबा घ्यायला येतील हा तुला, मला घ्यायला येतील. बाय बाय बाबा.
आतमध्ये आतमध्ये
जाम लवकर आल्या. आम्ही कधीपासून वेट करतोय. अच्छा अच्छा, या या. दोन दोन बॅग, 4 दिवस मुक्काम.
हो ना, 4 दिवस मुक्काम नाही का संध्याची.
यांना पण नाही ओळख. ही पण त्यांची.
ओळखतच नाही.
नाही हो.
ही ओळखतच नाही.
सगळ्यात लहान.
हिला ओळखतच ना आम्ही.
चला डॉली, चल मस्त.
हाय.
डॉली आली ना म्हणजे काय, आज भरपूर एन्जॉय कर.
हो, एन्जॉय करू. Welcome. आले बाबा फायनली. खूप वाट बघत होतो तुमची सगळ्यांची, कधीच्या येत आहे.
हाय.
हाय.
एक तास आम्ही तिथे चौपाटीवर उभे राहिलो, एक तास घालवला आम्ही.
आत्या वगैरे सगळे आल्यात. हा, चौक वाट्याला. हो, आम्ही मंदिरात वगैरे जाऊन आलो मस्तपैकी, देवीचं दर्शन घेतलं आणि फायनली ह्या आल्यात सगळ्या. आम्ही सगळे वेट करत होतो ह्यांची. एक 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 येत आहेत अजून. 4 दिवस मुक्काम आहे हिचा, 4 दिवस.
मजा करायचं, एन्जॉय करायचं सगळं.
चला चला. खूप दिवसांनी भेटल्यात एकमेकींना, खूप दिवसांनी, बऱ्याच वर्षांनी भेटल्यात आत्या.
लग्नाला घातल्यामुळे. सध्या बारीक झाली, सावळी झाली ना. ए सावळी झाली.
ए हीच नाही ना आली संगीता, नाही संगीता नाही ना येणार आहे. तिला कुठला आवाज
आमचा आवाज बघा आता, सगळ्यांचा आवाज चेक करा. खूप गप्पा वगैरे होतील यांच्या आता, सगळ्यांचं बोलणं चालू झालंय. हाय. वडापाव पार्टी चालली.
तो बोलतो नको मम्मी, अगं मी येणार आहे. तो म्हणते
कोलंबीचे पैसे मी कोलंबी कोणाला सांगितलं आणायला?
गेले का गेली?
कोलंबी कोणाला सांगितलं? कॅन्सल केली.
एक वाजता आले, एक वाजता, एक वाजता आले.
काय तू आमचा मेकअप घालवला.
फुल मेकअप मध्ये आले.
परत परत करा.
मस्त प्रश्नच नाही.
Thank you.
तुझे बघतो आम्ही नेहमी, मजा येते, प्रश्नच नाही.
हो हो, thank you thank you. मंगळागौरीचं बघितलं, ह्यांचा डान्स बघितला असेल ते.
मंगळवार आपला इथला कार्यक्रम बघितला ना, ते मस्त बघितला, म्हणजे एकदम.
हा, तेव्हा छान.
एवढ्या उशिरा का आल्या?
हे चौकातल्या चौकात नाही येऊन एवढ्या लेट आल्यात. वा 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 वा.
एवढ्या उशिरा का आल्या?
हा,
तुम्ही काय 6 वाजता आला?
मी सकाळी तिच्या आंघोळ बसली होती.
हो, मस्त मस्त, एकदम मजा मजा.
अरे
आणलं.
ए ए, झाली मी पण.
ओके ओके ओके.
या या.
फोटो काढू का तुमचा एक असा आधी? ओके ओके, हा मी काढीन, मी काढीन, असं काही नाही, मी नंतर येईन तुमच्यात. हाय.
ऐकर बाळा, ऐकर आता. हाय.
ह्या सगळ्या माझ्या मावशी आहेत, बहिणी आहेत, आत्या आहेत, ताई आहेत, सगळेच आहेत. आम्ही सगळ्या Mahervashiणी मस्त एन्जॉय करायला आलोय चौकच्या.
आणि छोटा भाऊ पण आलाय सांग.
नेक्स्ट टाइम अजून सगळे येतील आता.
ए नाही, भाऊ नाही, भाऊ नाही, भाचा भाचा भाचा
हा छोटा भाऊ, भाऊ नाही, भाचा आहे, भाचा आहे, भावाचा मुलगा, भाचा आहे, भाचा आहे.
भावाचा.
वीरानी बघितलं ना?
बियांग बोललीच होतो त्याला, बियांग आहे काय
नाही, मी त्यांना नाही आणलं वीरा विहानला, पण ह्याला बघितलं तर धिंगाणा होणार आहे. ठीक आहे, असू दे, चालेल, नंतर बघेल तो व्हिडिओ. हाय. माझी ही ताई आहे, ती ताई आहे, ही ताई आहे, या आत्या आहेत, ही मावशी आहे. अजून बरेच आतमध्ये बसलेत, मेकअप करतायत, येतील आता थोड्या वेळ. मी ऑलरेडी आवरून आलेली आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. ह्या पण सगळ्या आल्यात आत्ता आणि आता आम्ही मस्त एन्जॉय करतो. चला.
घरी आरातच आहे करते.
तुम्ही इथं गप्पा मारायला आल्यात काय फोटो काढायला आल्यात? रात्री बोलायचंच आहे. चला,
चला चला.
कधीचे थांबलेत.
तुम्ही कधी?
ये हमारे लेडीज अँड आउटफिट छान घातलेत सगळ्यांनी, छान दिसतात एकदम. आज सगळ्यांच्या मिस्टरांना एकदम वेगळे लुक बघायला भेटणार आहे. हा फर्स्ट लुक आहे, अजून सुरुवात आहे. तर चला, आम्ही सगळे आलो आता इथे छान MKM फार्मला एन्जॉय करणार आहोत. आणि सगळ्या माझ्या ताई आहेत, बहिणी आहेत, आत्या, मावश्या, पण आज सगळे फ्रेंड आहेत, त्याच्यामुळे एकदम बिंदास. कारण मी ह्यांच्यात सर्वात लहान आहे, पण मी एन्जॉय करणार आहे यांच्याबरोबर. आणि माझा तर कोण फोटो काढणार आहे. हे सब हमारी एव्हरग्रीन लेडीज आहे, सगळ्या मस्त एन्जॉय करायला आलोय आम्ही. तर चला मस्त एन्जॉय करतो आणि फोटोज वगैरे सगळं चालूच आहे, रील्स करणं सुरू आहे. चला, आता सगळं प्लॅनिंग चालू आहे यांचं, काय करायचं दिवसभर, काय आपण एन्जॉय करायचं, सगळं डिस्कशन चालू आहे.
वरती वरती गरम होते का?
ह्याच रूम मध्ये राहणार ते आणखी रूम पाहिजे तुम्हाला? त्याला विचारते.
कशाला? हो, दोन चिकन आता आपल्याला ना
गप्पा मारायचे आहेत.
आपल्याला गप्पा मारायचे.
येस येस,
आज झोपायचं नाही.
घरी जा, नंतर आराम करा एक दिवस,
सर्वांनी रात्रभर गप्पाच मारायच्या आहेत.
एन्जॉय.
Enjoy, full enjoy.
पण थ्री मध्ये आहे तर चार असं चार थ्री मध्ये आहे.
इथे सगळ्या मस्त मैत्रिणी गप्पा मारतायत, आनंद घेतायत. एवढ्या दिवसानंतर भेटल्यात, खूप महिन्यांनी भेटल्यात ना, खूप वर्षांनी, खूप वर्षांनी सगळ्या भेटल्यात. पहिल्यांदाच यांचा Get together होतंय चौकच्या माहेरवाशिणींचा, बऱ्याच वर्षांनी, हो 40 वर्षांनी. तर छान निसर्गाच्या सानिध्यात मस्त गप्पा वगैरे सुरू आहेत आमच्या. सगळे एकमेकांच्या गोष्टी वगैरे सगळ्या शेअर करतायत, बोलतायत, गप्पा चालू आहेत. आणि इकडे बघा आमचं जेवण पण आलेलं आहे. तर जेवणामध्ये काय दाखवते, रायता आहे, पापड, चिकन बिर्याणी आहे आणि कोळंबी आणले. माझी मीनात्या आहे ना पनवेलची, तिने आणले कोळंबी करून. आणि इकडं व्हेज आहे, व्हेज बिर्याणी आहे. तर असं सगळं आहे, कारण ना एक आहेत त्या व्हेज आहेत, तर त्यांच्यासाठी खास व्हेज बिर्याणी बनवले. तर चला आम्ही आता मस्त सगळ्या गप्पा मारत जेवून घेतो आणि एन्जॉय करतो हा आजचा छान दिवस 17 मेचा कायम लक्षात राहील आमच्या. असा दिवस आम्ही छान एन्जॉय करतो. आता व्हेजवाले चालले.
माझ्या ताटाचा फोटो काढ.
अच्छा, ह्यांचं व्हेज जेवण आहे, व्हेज बिर्याणी.
बिर्याणी.
एन्जॉय करा तुम्ही पण मस्त. आणि इकडं नॉनव्हेजवाले आस्वाद घेत आहेत, आस्वाद. चलो,
चमचा पाहिजे होता.
तुम्हाला जेवायला नकोय का? तुमचं बोलून पोट भरलंय, जेवायला नको
आज गॅसचा विषय अजिबातच नकोय.
काय?
गॅसचा विषय अजिबात गॅस
अच्छा, घरातल्या विषयापासून लांब राहायचं.
गॅस पेटवायला हा विषय आपल्यात आज बसत नाहीये.
हा, आज जरा शांत निवांत.
शांत शांत.
नाचा विचारायचं असेल तर नाचून घ्या, गायचं असेल तर गाऊन घ्या, पण घरात संसार बाजूला ठेवून मस्त एन्जॉय करा. चला, नंबर लावला आणि सुरुवात. भिवंडीकर रॉक्स.
बा तब्येत तुम्ही आले. ए, ये श्रावण.
चलो,
ऐ! अरे चल पटकन जेवायला मग.
कसं आहे? तुम्ही रिप्लाय द्या, कसं आहे जेवण? मस्त आवडलं? छान आहे. आणि तुम्हाला कसं वाटते फार्म हाऊसला येऊन या? सुंदर, एकदम छान. तुम्ही पण एन्जॉय करा, सुरू करा, सुरू करा. सगळ्यांना कसं वाटतंय पण आता अर्धा दिवस गेलाय तर
आता खूपच सुंदर वाटते. आता मला संध्या मला कोलंबी देते, त्यामुळे मला खूप छान वाटते.
सर्व करतायत. हां, असंच सगळ्यांनी सर्व करा काय, पटापट पटापट.
असं सगळ्यांनी सर्व करा. स्पून आणलेला आहे.
आपल्याला मोठी मोठी माहेरवाशिणींची ट्रिप पण काढायची आहे ना ताई? मोठी माहेरवाशिणींची पण सगळ्या माहेरवाशिणी यायला पाहिजेत चौकातल्या.
हो हो, सगळे येणार.
आता आजचा हा व्लॉग बघून नक्कीच येणार, सगळ्यांनी मॅनेज करा.
सगळे येणार.
तर कसं वाटतंय सगळ्यांना?
एकदम मस्त, लय भारी, लय भारी, लय झकास झकास.
रिलॅक्स रिलॅक्स.
खूप छान.
ओके ओके, मस्त मस्त.
कोलंबी स्पेशल आहे.
यांनी बनवले कोळंबी. All credit goes to मीनात्या. तुला कसं वाटतंय?
छान छान वाटते.
बदलापूरकर, इकडे एक बदलापूरकर आहे, इकडे एक बसले. कसं वाटतंय तुम्हाला? एक भिवंडी, इकडे पण भिवंडी बसले.
छान.
कुठे समोरासमोर बसलेत बरोबर ठरवून. <laughs> चला एन्जॉय करा मस्त निवांत. मी पण जेवते, मला पण छान वाटते. चलो,
ती पण आणली.
मँगो सर्व्हिस. कुठून आले ते मँगो?
हे मँगो आले सुधीर काका आहे ना साखरे, त्याच्या फार्म हाऊसचे.
फार्म हाऊसचे स्वीट मँगोज.
हे आपले माहेरचेच आहेत आंबे.
सगळं आज माहेरचंच आहे.
आणि ते पण हा माहेरचेच आहे.
आणि ते तुम्हाला खूपच आवडतील असेच आहे. खूप मधाळ आहे, रसदार आहे, टेस्ट खूप सुंदर.
<laughs> टेस्ट एकदम मस्त. ह्या दोघी टीचर आहेत ना, म्हणून आम्हाला व्यवस्थित सांगतायत कसं आहे ते.
चवदार आहेत, रसाळ आहेत, मधुर आहेत.
मधुर आहेत. ओके ओके, चलो.
याला घेऊन दे, घेऊन दे त्याला काय घ्यायचं. अरे घ्या घे, बाटा घ्या.
मैं हुस्न परी मैं जाने जा, तो गाणं आहे ना, मैं सबसे हसी मैं सबसे जवा, सौंदर्य साबुन निरमा. हे कुठं चाललेत राऊंड मारायला? जेवल्यावर राऊंड मारतायत काय? हाय, मारा मारा.
दोघींची ना.
हा आला. जेवून झाल्यावर आता जरा सगळे खेळतोय मस्त थ्रोईंग बॉल, आणि बाकीच्या झोपल्यात, आराम करतायत, कारण सगळे लांबून आलेत, त्याच्यामुळे ट्रेनचा प्रवास वगैरे सगळं झालेलं आहे. पण आता ज्यांना एन्जॉय करायचे ते करतायत मस्त एन्जॉय. आणि आम्ही थोडेसे रील्स पण शूट केले.
त्यापेक्षा ना तुम्ही तिघी अशा राहा, आम्ही अशा तिघी राहतो. अशा अशा मारा, नाही तर मग पायाने मारा.
सगळीकडे एवढे आंब्याची झाडं आहेत, हिरवळ आहे एवढी छान.
हात लावत नाही.
चला जरासं रेस्ट करा. तर आता आम्ही चाललोय स्विमिंगसाठी आणि सगळ्यांनी बघा मस्त चेंज केलंय आणि आल्यात सगळे आता बाहेर. हाय, हे प्रॉपर स्विमिंग कॉस्ट्युममध्ये आलेत. हाय, या या या, चलो चलो, मस्त मस्त छान एन्जॉय करताय. चला आता आपण. हो मस्त गाणी लावायला सांगायला पाहिजे. आणि बघा किती मस्त व्ह्यू आहे.
ये ना संध्या, संध्या
नाही वाटते लागत.
गाणी लावली. ए संध्या नाच, गाणी लावली.
आपने क्यों चेंज नहीं किया?
ना मी नाही उतरत जाय.
ना उतरत?
नाही तुझा काढत नाही मला, माझं पाय नाही.
ऐ.
पाणी रे पाणी.
उतरा उतरा.
हा नाच नाचा ना.
काढलंय. असं काय हा कर. व्हिडिओ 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 चालू.
बाद में ना कहना कुछ भी, पहले ही दे दूं वार्निंग। पार्टी चलेगी टिल 6 इन the morning. जी भर के नाच ले बेबी, नाच नाच के तोड़ दे सैंडल। आंटी पुलिस बुला लेगी तो यार तेरा कर लेगा हैंडल। जनहित में जारी, जिसको अपनी जान प्यारी, चुपचाप तू फ्लोर पे आए, नाचे गाए, नखरे बखरे ना दिखाए, शर्म कर दे बाय बाय।
बाळा नाच. सगळे सगळे येत आहेत.
संभाले एक्शन करके दिखाए। पार्टी करनी है हम पार्टी करेंगे, किसी के भी से नहीं डरेंगे। अभी तो पार्टी शुरू हुई है।
मस्त मस्त मस्त.
अभी तो पार्टी शुरू हुई है।
ए या सगळं.
देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े क्या खड़ा कोई, बारिश है या आसमान ने छोड़ दिए हैं बादल थोड़े कहीं। हम जैसे देखे ये जहां है वैसा ही, जैसी नजर अपनी खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब।
भरले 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 भर भरले भर बा नाच आवा नाच.
फुल एन्जॉय करतोय आम्ही, फुल एन्जॉय केलं पाण्यामध्ये. आणि आता भजी खायचे म्हणून जरा बाहेर पडतोय आता.
एकदम मस्त. मज्जा मज्जा.
यांना म्हटलं अजून एन्जॉय करा थोडा वेळ, अजून पूर्ण रिलॅक्स झालेत सगळे.
किनारा.
चलो चलो,
डोळ्यात पाणी उडते.
आता आम्ही जरा ब्रेक टाइम घेतोय, जरा चहा नाश्ता आणि नंतर अजून एक चेंज आमचे सगळे.
चहा नाश्ता.
आम्ही परत गेम खेळू थोड्या वेळाने.
ए गेम येत का थोडा गेम? गेम गेम येते.
एवढा व्ह्यू एवढा मस्त आहे ना इथला फार्म हाऊसचा, खूप मस्त आहे फार्म हाऊस.
संगीत कुठे लय वेळ.
फोटोज वगैरे मी शेवटला शेअर करेन फार्म हाऊसचे.
चहा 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 कॉफी कॉफी 1 2 3
नाचो नाचो.
आणि चांगले सांग म्हणा.
चांगला करा सांग म्हणा.
अच्छा बनाओ बोला, अच्छा बनाओ.
हा. अद्रक अद्रक डाल सांगा, अद्रक डाल आहे म्हणा.
ये कोण है भाई? इधर कौन है? इधर कौन है?
ए मॅडी, याला काय करतो सांग.
कौन है भाई? कौन है इधर?
बिस्किट खायला चहा लागेल.
हो हो, काढा, नाचा का झाले दमले? हा,
माझ्या आत्याबरोबर काढ.
फोटो काढ. आता भजी आले. संध्याकाळी 6 वाजलेत ना आता, 6 वाजता सगळे आम्ही आता नाश्ता करतोय. भजी वगैरे आले, मस्त वाटलं. आम्ही सगळ्यांनी छान एन्जॉय केलं ना आत्या? एन्जॉय झालं ना जास्त? मस्त एकदम. तर माझ्या आत्या आहे आणि आम्ही छान एन्जॉय करतो. इकडं पण आत्या बसल्या आहेत. ही माझी उषा आत्या आहे बदलापूरची, तिकडे आत्या आहे पनवेलची.
500 रुपये देणार होते ना, ते मी दिले आता त्याला.
सगळे हे सगळे मावशी लोक सगळे सगळे बसलेले आहेत. मी मगाशी इंट्रो केलाच की कोण कोण आहेत ते.
तुम्ही 500 रुपये मागत होता ना,
तर आम्ही आता नाश्ता करून घेतो, त्यानंतर परत चेंज करायचे, परत निघायचे, परत आवरायचे, सगळंच आहे. आणि सकाळपासून माझ्यासोबत आहे, म्हणजे आम्ही देवळात पण गेलेलो, पण काय दोघींना सोबत बोलायला पण भेटलं नाही, कारण ही बिझी आहे, कारण हिने सगळं ऑर्गनाईज केलंय.
बरोबर आहे. हो हो,
हे फार्म हाऊस वगैरे सगळं तिचं प्लॅनिंग होतं आणि तिने सगळ्यांना अरेंज केले, म्हणून एवढे 14-15 जणी तरी आम्ही आलो.
thank you.
आणि जवळजवळ 60-70 जणी आहेत ना आपल्या ग्रुपमध्ये, म्हणजे तसं बघायला गेलं तर 20 ते 25 जणी तरी आहेतच आपल्या एरियातले.
हो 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 हो, आहेत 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 आहेत, 20-25 आहेत.
हा, आणि जर टोटल आमच्या गावामध्ये जर वाण्यांच्या समाजामध्ये किंवा इतरही जर बघायला गेलं तर खूप आहेत.
खूप आहेत.
बघू आपण करूयात नंतर मोठा गेट टुगेदर करू, पण आता हा छोटा झालाय तो एकदम मस्त झालाय, बेस्ट एकदम एकदम मस्त.
हो, होणारच आहे मोठा get together आमचा. पहिला आहे तर पण चांगला आहे.
काय खातेस?
मिक्स भजी खातायत.
मिक्स भजी. Okay, enjoy.
तर त्याच्याशी शेजवान चटणी आहे का कोणती साधी चटणी?
ओके, साधीच सॉस आहे का? सॉस आहे.
हो,
आत्या कसं वाटते?
छान वाटते, छान वाटते.
छान वाटते.
छान झालं प्रोग्राम, छान छान झाला ना?
रिलॅक्स ना? रिलॅक्स.
तू घे बिस्किट का परत अजून झाला नाही वाटत, अजून अर्धा
ओके, चलो चलो. अजून आज अर्धा बाकी आहे.
आतापर्यंत चांगलं झालं.
हा, मस्त. चलो,
खाण्यापिण्याची सोय व्यवस्थित झालेली आहे.
अभी तो रात बाकी है.
खाण्यापिण्याला सगळं चांगलं आहे. बिर्याणी पण छान झालेली.
all credit goes to you.
Thank you.
तुमच्यामुळे झालंय ते सगळं. चला चला, करू अजून पुन्हा प्लॅनिंग करू आणि सगळ्यांनी सगळ्यांचे ओपिनियन देत राहा की आम्हाला हे सांगा ते सांगा, मग अजून आपण डिसाईड करू.
हळदीला कोणाच्या हळदीला संध्याकाळी हळदीला
आता नाईट लुक आहे ना आपला वन पीसचा.
एवढा ड्रेसच घालून चालली.
हळदीला वाटवते, कोणाच्या हळदीला जायचंय आता?
My favourite coffee.
Coffee. Okay okay, enjoy coffee.
तुला बदलले
ए ताई,
अजून अर्धे चेंज करायचे. ओ मॅडम, ओ मॅडम, वन पीस घालायचे.
आपण आलो ना. चल आपण मेकअप करू. इथं बाथरूममध्ये
उद्या जाताना पॅन्ट घालायची.
आपण दोघं भूक लागले का अजून?
हे बोलल्या ना.
नाही, भूक लागले नाही ना.
माझे
मस्त संध्याकाळ आहे इथे, एकदम शांत आणि छान वाटते आणि आजूबाजूचा परिसर एवढं निवांत वातावरण आहे आणि त्यात आम्ही मस्त इथे गप्पा मारत भजी खातोय, चहा घेतोय आणि आजूबाजूचा एरिया बघा खूप मस्त. आणि एवढ्या शांततेपेक्षा अजून काय हवं असतं की आपण निवांत असं बसतोय, रिलॅक्स खातोय पितोय आणि मस्तपैकी गप्पा चालू आहेत. आणि हेच तर खरं आयुष्य आहे की आपण कसं आनंदाने जगायचं, किती मस्त आयुष्य जगायचं ते आपल्या हातात आहे. आणि फुल ऑन एन्जॉय करायचं आणि आपल्यातली एनर्जी कशी वाढवायची अशा पद्धतीने जर आपण बाहेर पडलो, थोडंसं एन्जॉय केलं तर आपण आपल्या स्वतःला वेळ द्यायला शिकतो.
मन कसे हे बेभान झाले, फ्रेंडशिपने बहरून आले नव्याने नव्याने. हवे हवेसे हे गीत गाऊ, स्वप्नांना आकार देऊ नव्याने. कधी कधी स्वच्छंदी, कधी कधी पाबंदी, कधी विसरून लॉजिक, थोडं मॅजिक करूया. कधी कधी अडखळणी, कधी कधी सावरणी, कधी सुटावा गुंता, उद्याची चिंता कशाला. लगोरी ही लगोरी लगोरी ही लगोरी लगोरी ही लगोरी आयुष्याची.